PM किसान योजनेसंदर्भात आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. PM किसान योजनेचा हप्ता तुमच्या खात्यात कधी जमा होणार आहे त्याबद्दल माहिती आलेली आहे. बघा, अद्याप सरकारकडून किसान सन्मानचा हप्ता नेमका कधी जमा होणार याची तारीख सांगण्यात आलेली नाही, पण काही रिपोर्ट्सनुसार बघा 20 जून ही तारीख लक्षात घ्या. 20 जून दरम्यान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा केले जाणार असल्याचे मानले जात आहे. तर बघा, शासनाकडून जरी तारीख जाहीर झालेली नाही तरी पण 20 जूनपर्यंत सर्व शेतकरी बंधूंच्या खात्यात PM किसान योजनेचा हप्ता येणार आहे. हे बघा, PM किसान सन्मान निधी ही मोदी सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत देशातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दरवर्षी 3 टप्प्यात 6000 रुपयाची आर्थिक मदत जमा केली जाते. प्रत्येक हप्त्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2000 रुपये जमा केले जातात.